नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धेय्यवेडा समाजसेवक किरण चव्हाणचा खडतर प्रवास, नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेच्या माध्यमातून सामाजिक काम सुरू, जिद्द मात्र कायम. सविस्तर वृत्त. पुसद तालुक्यातील मारवाडी तांड्यातल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबातला तरुण कामाच्या शोधात त्यावेळेसच्या औरंगाबादमध्ये पोहोचला. ही घटना सन 2001ची. वाळूचे कण रगडिता तेलही गळे याप्रमाणे किरणला काम मिळाले. ही नोकरी करत असतानाच त्याच्या कामाची कसब आणि चिकाटी पाहून त्याला वैयक्तिक काम सुद्धा मिळाले आणि याच कामाने किरणच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. कारण हे काम मिळाल्यामुळे किरणला मोठा त्रास झाला, कारण किरण मोठा होणार होता, त्याची प्रगती होणार होती, हे काहींना खुपले नाही आणि किरणला भयंकर अशा विरोधाला सामोरे जावे लागले. किरणने विचार केला की मी प्रामाणिक असून मला विरोध होतोय तर इतर समाज बांधवांचे काय? या जिज्ञासू वृत्तीने किरण भेटीगाठी घेऊ लागला व समाज बांधवांच्या अडचणी, वेदना, त्रास जाणून घेऊ लागला. जवळपास कंपनीत पगारासाठी अडवणूक, कायम करण्यासाठी अडवणूक, तर वेगवेगळ्या कारणांनी समाज बांधव त्रस्त असल्याचे समजले. त्यावेळी संजय राठोड, सुनील चव्हाण, शंकर राठोड, पी डी राठोड या सर्वांना सोबत घेऊन 2003मध्ये कामगारांच्या मदतीसाठी आणि त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी वाळूजमध्ये नवनिर्माण बंजारा क्रांती सेना नावाची संघटना त्यांनी स्थापन केली आणि तेव्हापासून कामगारावरील अन्याय, अत्याचार दूर करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून कार्य सुरू झाले. समाज बांधव जुडू लागले. औरंगाबादमध्ये किती banjara समाज आहे हे एकमेकांना समजावे, सर्वांचा परिचय व्हावा या उदात्त हेतूने 2005मध्ये वाळूज सिडको ह्या ठिकाणी banjara परिचय मेळावा आयोजित करणारे हेच ते किरण चव्हाण.
सन 2007मध्ये वाळूज MIDC Bajajnagar येथे संत सेवालाल महाराजांचा झेंडा लावून चबुतरा बांधला. आज त्याच ठिकाणी आता मंदिर आहे. मध्यंतरी काही काळ पारिवारिक अडचणींनी काम थांबले, पण म्हणतात ना, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, त्याप्रमाणे परत काम सुरू झाले. सिडको महानगर 1 या ठिकाणी 2 एकर जागेत संत सेवालाल महाराज ग्रीन झोन आणि जगदंबा माता ग्रीन झोन उभारून बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज मंदिर, जगदंबा माता मंदिर व हरित क्रांतीचे प्रणेते महानायक वसंतरावजी नाईक यांचा अर्धाकृती पुतळा बसविण्यात आला आहे. 15 फेब्रुवारी 2025ला संत सेवालाल महाराज जयंती कार्यक्रमात या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त विनयकुमार राठोड, पालकमंत्री संजय शिरसाट यांनीही उपस्थिती लावली होती. यावेळी सभामंडपासाठी पालकमंत्र्यांनी 21 लाख रुपये देण्याचे जाहीर केले. सध्या नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेची धुरा संस्थापक अध्यक्ष किरण चव्हाण यांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मुकेश राठोड यांच्याकडे सोपविली आहे. राष्ट्रीय महासचिव संजय राठोड नाईक, राष्ट्रीय सरचिटणीस शंकर राठोड, राष्ट्रीय सचिव चरणसिंग पवार, राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख सुनील चव्हाण, तर राज्य कार्यकारिणीमध्ये महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रमेश चव्हाण, महिला प्रदेशाध्यक्ष आशा राठोड, महाराष्ट्र कार्याध्यक्ष सचिन राठोड, महाराष्ट्र संघटक कैलास पवार, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अजय चव्हाण, महाराष्ट्र राज्य सचिव सीताराम राठोड हे संघटना प्रत्येक तांड्या तांड्यात पोहोचवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. 2001मध्ये किरण चव्हाण यांनी लावलेल्या नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेच्या या रोपट्याचे रूपांतर एका वटवृक्षात करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी समाजासाठी झटत राहून ही संघटना मोठी करण्याचे कार्य सुरू केले आहे. तर खुद्द किरण चव्हाण हे समाजावरील अन्याय अत्याचार बघून तात्काळ पुरुष आणि महिलांसह रस्त्यावर उतरून लढा देतात आणि लढत राहणार अशी जिद्द किरण चव्हाण दाखवतात. तर हा होता संक्षिप्त आढावा एका धेय्यवेड्या समाजसेवक किरण चव्हाण यांचा.